नमस्कार, मी विद्या स्वागत करते माझे चॅनल देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण बैलपोळा म्हणजे काय आणि कशासाठी साजरा करतात ते बघणार आहोत आणि याच्यानंतर मी माझ्या घरी बैलांची पूजा कशी केली तोही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण कशासाठी आपण बैलपोळा साजरा करतो ते बघूया. बघा, बैल हे दिवस आणि रात्र वर्षभर काबड कष्ट करत असतात आणि शेतकरी त्यामुळेच आपल्यापर्यंत अन्नधान्य पोहोचू शकते. त्यामुळे श्रावणाच्या सरतेशेवटी म्हणजे दर्श अमावस्येला, पिठोरी अमावस्येला, भाद्रपद दर्श अमावस्येला पोळा सण साजरा केला जातो आणि स श्रावणाच्या सरतेशेवटी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्जा राजांचा जो सण साजरा केल करतात त्यालाच पोळा असे म्हणतात. आता वर्षभर काबाड कष्टातून एक तरी दिवस बघा आपल्यालाही सुट्टी पाहिजे असं वाटतं ना, तर तसंच बैलाला सुद्धा बोलता येत नसेल म्हणून काय झालं, पण त्यांनाही आपलं कर्तव्य बनतं की एक दिवस त्यांना नक्कीच सुट्टी द्यायची असते, म्हणून हा सण साजरा केला जातो. हा सण त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. त्यांच्या कष्टांचा सन्मान, त्यांच्या योगदानाचा सन्मान ह्या दिवशी केला जातो आणि म्हणूनच ह्या त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करून योगदानाचं आपल्याला त्यांचे सन्मान करता आला पाहिजे म्हणून पोळा सण हा साजरा करतात. या दिवशी शेतकरी बघा प्रत्येक जण आपल्या बैलाला प्र सगळ्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ आणि सुंदर कसा दिसेल या प्रयत्नामध्ये असतो आणि त्यांना सजावटीच्या सामान घेऊन येत असतो. या दिवसामध्ये बाजारपेठाही सगळ्या सामानाने अत्यंत भरलेल्या असतात आणि प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाला सर्वोत्तम सजावटीचे सामान घेऊन येत असतो. शिंगाला वेगवेगळे कलर दिले जातात, गोंडे बांधले जातात, त्यांच्या गळ्यामध्ये घुंगूरमाळा बांधल्या जातात आणि त्यांना विशेष म्हणजे पुरणपोळी, त्यांची पूजा आरती करून आणि खांदे मळणी करून पुरणपोळी खाऊ घातले जातात, विशिष्ट असे पदार्थ खाऊ घातले जातात आणि त्यांच्या प्रती आपले जे कर्तव्य आहे त्याचा एक दिवशी हा सन्मान केला जातो आणि त्यांना एक दिवसापुरता आराम दिला जातो, कारण की पुढे लगेच बिचाऱ्यांना वर्षभर परत काम कामाला लागावंच लागतं. बघा, खुरपणी असो, नांगरणी असो, पेरणी असो, हे सर्व कामं ते बैल आपल्या करत असतात, काबाड कष्ट करत असतात आणि म्हणूनच आपण माणूस म्हणून त्यांच्या कष्टाची दखल घेऊन पोळा हा सण साजरा करतो.
तर बघा, आणि विविध भागांमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी आपण करतो आणि बैलांना खाऊ घालतो. विदर्भामध्येही मोठ्या प्रमाणामध्ये हा सण साजरा केला जातो. तर बघा, मीही आणि ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलांची पूजा करतात आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतात, परंतु आपल्या आपल्या परीने सण साजरा करतातच. मीही सण साजरा केलेला आहे. माझ्या बैलांची पूजा मी कशी केलेली आहे ते मी याच्यानंतर लगेच व्हिडिओ टाकेल, तुम्ही बघा. आणि तुम्हाला जराही व्हिडिओ आवडल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट करा आणि लाईक करा माहिती आवडल्यास, आणि धन्यवाद.
बघा, बैलपोळ्यांची पूजा मांडण्यासाठी मी येथे पाट घेतलेला आहे. पाटावरती लाल वस्त्र अंथरलेलं आहे आणि आता बैलांना मी आसन देते आणि आसनावरती मी फुलांचं आसन दिलेलं आहे, फुलांच्या पाकळ्यांचं. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती बैलांची स्थापना करते. बैलांची स्थापना मी केलेली आहे. आपण अगोदर दीपही प्रज्वलित केलेला आहे आणि नंतर आपण बैलांची स्थापना त्यावरती केलेली आहे. आता आपण दिव्याला हळदी कुंकू लावून घेऊ. आता मी येथे दिव्याला हळदी कुंकू लावून घेते आणि बघा, कारण आपण पूर्ण कार्य हे अग्नीच्या साक्षीनेच करत असतो, त्यामुळे अग्नीच्या साक्षीने आपल्याला ही पण पूजा करायची आहे. आणि नंतर आपण बैलांना हळदी कुंकू वाहून घेऊयात. पोळ्यांचा सण हा बघा, शेतकऱ्यांचा मित्र बैल आणि आपणही त्यांचे देणे लागतो, त्याच्यामुळे हा सण आपल्यालाही उत्साहामध्ये साजरा करायचा आहे. आणि किती सुंदर वाटतं बघा, असे सण जे आहे त्याने घर एकदम आनंदी होऊन जाते आणि प्रसन्न असे वाटते. सकारात्मक वातावरण सगळीकडे तयार होते आणि आपल्यालाही सुंदर असे वाटते. आता मी येथे गण बैलांना हळदी कुंकू अर्पण करून घेतलेले आहे. आता धूप दीप मी दाखवणार आहे. आता बघा, आमच्याकडे बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी असे ओवळलेल्या लाडूसारखे करतात. आता कोणाकडे असे कर केले जाते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मी शिंगामध्ये हे घालून घेत आहे. आमच्याकडे याला फार महत्त्वाचे स्थान आहे, याच्याशिवाय आमची पूजा पूर्ण होत नाही. आता मी येथे नैवेद्य दाखवणार आहे त्यांना, त्याच्यामुळे मी येथे मंडल तयार करून घेतलं आहे पाण्याने. आणि आता मी त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहे. बघा, आमच्याकडे महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीचाच नैवेद्य हा पोळ्या बैलांना दाखवला जातो, त्याच्यामुळे मी ही पुरणपोळीच केलेली आहे आणि आम्ही हर पोळ्याला पुरणपोळीचाच नैवेद्य दाखवतो. तुमच्याकडे कशाचा नैवेद्य दाखवतात ते मला नक्की सांगा. आता फूल अर्पण करून घेतलेले आहे.
बघा किती सुंदर पूजा दिसतीये, हो ना. आता धूपम दीपम समर्पयामी, धूपम दीपम समर्पयामी म्हणून आपण धूप ओवाळून घेतलेले आहे. अगरबत्ती लावून घेऊ, धूप आणि अगरबत्ती. आता धूप दीप ओवाळून झाल्यानंतर आपण नैवेद्याला पाणी फिरवून घेऊ. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणून नैवेद्याला मी येथे पाणी फिरवून घेतलेले आहे. बघा आपण त्यांची आरती पण करणार आहोत. आता बैलांची आपण आरती करूयात.
आलं ना, ती पण आहे तिचं पण
आरती म्हणजे बैलांची अशी काही आरती वगैरे नसते, फक्त बैलांना ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं.
चांगलं आहे एकदम.
मी येथे बैलांचं औक्षण करत आहे आणि औक्षण करून झाल्यानंतर आपण दर्शन घेऊयात. औक्षण झाल्यानंतर आपण नैवेद्याला पाणी फिरवून घेऊ. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी म्हणून औक्षण झाल्यानंतर आपण नैवेद्य त्यांना अर्पण करूयात. बघा आता सर्व पूजा मी केलेली आहे आणि नारळही त्यांना, आमच्याकडे नारळ फोडतात म्हणून मी एक नारळही तिथे ठेवलेले आहे. आता माझी पूजा तुम्ही बघा कशी वाटली, नैवेद्य कसा दाखवलेला आहे, पूजा कशी केलेली आहे ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बघा पोळा सण, जरी मातीचे बैल असले आणि आपण मनोभावे त्यांची पूजा केली त्यांना खरं मानून, तरी आपल्याला बघा तितकाच आनंद मिळतो. आपले हक्काचे बैल असल्यासारखे आपल्याला वाटते आणि एक आपलं कर्तव्य आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केल्याचं समाधान आपल्याही मनावरती राहतं. तर अशी मी पूजा केलेली आहे आणि त्यांना नैवेद्य अर्पण केलेला आहे. विधियुक्त मी जे जे आमच्याकडे करतात त्या त्या पद्धतीने मी पूजा केलेली आहे.
थांबा एक मिनिट.
पूजा आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला. धन्यवाद.